सर, आपण जे आज इथं जमले आहात, सर्व शालेय पोषण आहार संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व कर्मचारी, आपण हा कोणत्या उद्देशाने इथं जमले आहात आणि आपल्या प्रमुख मागण्या आणि आपण शेवटापर्यंत काय करू इच्छिता याचा सविस्तरपणे आपल्याला माहिती पाहिजे आहे.
आयटकच्या नेतृत्वामध्ये हे तमाम महाराष्ट्रभरातील शालेय पोषण कर्मचारी त्या त्या जिल्हा परिषद, त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे, निदर्शनं, आंदोलन करता आहेत. त्या मागची प्रमुख त्यांची मागणी आहे, गेल्या अनेक वर्षापासनं अत्यंत तुटपुंज्या मानधनामध्ये शालेय पोषण कर्मचारी शाळेमध्ये, शाळेचं टोटली परिसर असेल, चांगली शाळा ठेवण्याचं काम असेल, तेथील शाळेच्या पहिल्या ते आठव्या वर्गाच्या मुलांना सकस आहार देण्याचं काम, सुदृढ करण्याचं काम, शाळेमध्ये जास्तीत जास्त मुलं येण्यासाठी करण्याचा प्रयत्न हे सगळे कर्मचारी करतायत. पण 2,500मध्ये यांचं काही होत नाही. आणि म्हणून 18 डिसेंबर 2023मध्ये या नागपूरच्या महाविधानसभेवर आयटकच्या नेतृत्वात लाखो या कर्मचाऱ्यांचा मुक्कामी महामोर्चा झाला होता. रातचे 2 वाजतापर्यंत महिला अत्यंत रस्त्यावर फुटलेला होता. अख्खा नागपूर जाम झाला होता. त्यावेळेस रातचे 12 वाजता सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी मंत्रालयामध्ये बोलवून आमच्याशी चर्चा केली होती आणि यांच्या मानधनामध्ये 1,500 वाढ करण्याची त्या संबंधातल्या सूचना शिक्षण मंत्रालयाला दिलेल्या होत्या. त्या बाबतीतले प्रस्तावसुद्धा बनलेले आहेत, परंतु आजतागायत GR निघालेलं नाही. आणि म्हणून हा GR तातडीने निघावं, यासोबत इतर मागण्या त्यांच्या सॉल्व्ह व्हाव्या, या सरकारच्या लक्षात यावं म्हणून लक्षवेधी राज्यव्यापी हा आजचा मोर्चा आहे. आणि म्हणून या मोर्चाच्या अनुषंगाने सरकारला सांगू इच्छितो, 1500 रुपये मानधनवाढीचा GR तातडीने काढावं, यांना किमान वेतन लागू करण्यात यावा. किमान वेतन मिळण्यापर्यंत दर महिन्याला या महागाईनुसार, वाढत्या महागाईनुसार किमान 15,000 यांच्या मानधनात वाढ करावी. यांना वर्षातून दोन ड्रेस कोड देण्यात यावे, दिवाळी बोनस 2,000 रुपये देण्यात यावे. ज्या अनेक वर्षापासून महिला काम करतायत, तेव्हा 50 पैसे, 75 पैसे मिळायचे. गावात कोणी काम करायला महिला नव्हत्या, अत्यंत निराधार विधवा महिला या काम करतायत. आज मात्र थोडंफार मिळायला लागलं म्हणून गावामध्ये चुकीच्या पद्धतीने यांना कामावून कमी केलं जातं, ती पद्धत बंद करण्यात यावी. दरवर्षाचे करारनामे बंद करण्यात यावे. या प्रमुख मागण्यांना घेऊन आजचा हा लक्षवेधी मोर्चा आहे. आणि या येत्या हप्त्याभरात या सरकारने GR काढलं नाही तर 28 जून हा शेवटचा या सरकारचं पावसाळी अधिवेशन आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणूक होणार आहे. त्या मोर्चामध्ये 28 जूनला महामुक्कामी मोर्चा आम्ही आझाद मैदानामध्ये काढणार आहोत. आणि सोबतच गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने, केंद्र सरकारने काही वाढवलेलं नाही आणि म्हणून त्यांची जागा दाखवण्याचं काम या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. इथे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या 48 पैकी 41 सीटा होत्या, त्या 41 17वर आणण्याचं काम या तमाम आमच्या महिला कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आज देश स्तरावर सुद्धा सरकार पाहिजे तसं प्रचंड बहुमतामध्ये नाही आहे. आणि म्हणून या सरकारला इशारा देऊ इच्छितो, जर यांच्या मानधनवाढीचा GR निघाला नाही, यांना न्याय जर दिलेला नाही, तर या येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला खाली उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी आजच्या या मोर्चाच्या अनुषंगाने आयटकच्या वतीने देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.